नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
हिंगोली जिल्हा परिषदेत थकीत बिलासाठी अधिकाऱ्यांच्या कक्षेत गुत्तेदाराने केला राडा. जिल्हा परिषदेच्या अनंत कुंभार अधिकाऱ्यांच्या कक्षात घुसून एका संतप्त गुत्तेदाराने राडा केला. गुत्तेदारांकडे अणकुचीदार भाला असल्याचे बघणाऱ्यांचे म्हणणे होते. गुरुवारी दुपारी जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी अनंत कुंभार हे आपल्या निवासस्थानी बसून काही काम करीत होते. त्याचवेळी जिल्हा परिषदेत नांदेड येथील एका गुत्तेदाराने त्यांच्या अधिकारी कक्षात घुसून धुमाकूळ घातल्याचा प्रकार घडला आहे. हातात तीक्ष्ण भाला आणि डोळ्यात प्रचंड राग अशा अवस्थेत अधिकाऱ्यांच्या क कक्षेत आरडाओरडा करत धुमाकूळ घातला. अनंत कुंभार हजर नसल्याने अनर्थ टळला. या गुत्तेदाराच्या हातात तीक्ष्ण भाला होता व गुत्तेदार रागात होता असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. याबाबत अधिक माहिती घेतली असता असे समजले की सदर गुत्तेदाराने नावाचे प्लेट, इतर काही साहित्य जिल्हा परिषदेला पुरविले होते. अधिकाऱ्यांच्या तोंडी आदेशावरून हा पुरवठा केल्यामुळे देयक निघण्यास तांत्रिक अडचणी येत होत्या. याचा राग असल्यामुळे गुत्तेदाराने अनंत कुंभार यांच्या कक्षात घुसून धुमाकूळ घातला. अनंत कुंभार यांनी सदर लोकांनी पुरवठादाराचे कोणतेही देयक प्रलंबित नसल्याचे सांगितले. कुंभार यांना तात्काळ मंत्रालयमध्ये बैठक असल्याचे असल्याने मुंबईकडे रवाना झाले. तूर्त पोलिसांकडे तक्रार दिली नसल्याचे सांगितले. या प्रकाराची जिल्हा परिषदेच्या गटात मात्र कंत्राटदाराचे बिल थकल्याने जोरदार चर्चा होत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी आरोही जाधव.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.